मुंबईमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. मुंबईमधून 8 तृतीयपंथी लोकांना अटक करण्यात आली आहे. मात्र त्यांची ओळख पटताच पोलिसांना देखील मोठा धक्का बसला. पोलिसांनी ज्या 8 तृतीयपंथी लोकांना अटक केली आहे ते सर्व बांगलादेशी नागरिक आहेत. आपली ओळख गुप्त राहावी, आपण पकडले जाऊ नये म्हणून ते मुंबईमध्ये लिंग बदलून राहत होते. मात्र पोलिसांनी अखेर त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. गेल्या 5 ते 6 वर्षापासून हे तृतीयपंथी लोक भारतामध्ये वास्तव्याला होते. मुंबई पोलिसांकडून शहरात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध सुरू आहे. याच दरम्यान ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांना मोठं यश मिळालंय. मुंबईमधून 8 तृतीयपंथी नागरिकांना ओळख पटवण्यात अटक करण्यात आलेली आहे. त्यांची ओळख पटताच पोलिसांना देखील धक्का बसलाय. ते सर्व बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. आपली ओळख गुप्त राहावी, आपण पोलिसांच्या नजरेस पडू नये यासाठी ते तृतीयपंथी बनून राहत होते. मात्र पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या नागरिकांना रफिक नगरमधून अटक करण्यात आली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.